आपल्या टेस्टोस्टेरॉनला नुकसान करणारे दहा पदार्थ शास्त्रीय आधारावर आधारित. नमस्कार मित्रांनो, मी नितीन प्रकाश धुमाळ तुमच्या आवडत्या थ्री फिटनेस चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहोत. Testosterone हा आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचा हार्मोन आहे, विशेषतः पुरुषांसाठी. परंतु काही पदार्थ आपल्या हार्मोनला हार्मोनल संतुलनाला बाधा पोचवतात. आज आपण अशा दहा पदार्थांबद्दल माहिती घेणार आहोत जे तुमच्या टेस्टोस्टेरॉनला testosterone level वर नकारात्मक परिणाम करतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहिला आहे साखर. साखरेचा अतिवापर testosterone कमी करू शकतो, कारण ती इन्सुलिन पातळी वाढवते, ज्यामुळे हार्मोनल असमतोल होतो. तर त्यासाठी उपाय म्हणजे साखरेचा वापर कमी करा. दुसरं, सोया उत्पादने. सोया प्रोटीनमध्ये इस्ट्रोजन सारखे संयुग असते जे testosterone कमी करू शकते आणि त्यासाठी उपाय म्हणजे सोया उत्पादनांचा वापर मर्यादित ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे अल्कोहोल. विशेषतः बियर testosterone उत्पादनावर विपरीत परिणाम करते. त्यासाठी उपाय म्हणजे अल्कोहोलचे प्रमाण कमी करा. चौथी गोष्ट म्हणजे प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ. या पदार्थांमध्ये ट्रान्स फॅट्स आणि केमिकल्स असतात जे हार्मोनसाठी अपायकारक असतात. त्यासाठी उपाय म्हणजे नैसर्गिक घरगुती पदार्थ निवडा. त्यानंतर पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे प्लास्टिकमध्ये पॅक केलेले पदार्थ. प्लास्टिकमध्ये बिस्फेनॉल ए म्हणजेच बीपीए असतो, जो टेस्टोस्टेरॉनची पातळी कमी करतो. त्यासाठी उपाय म्हणजे प्लास्टिक ऐवजी काच किंवा स्टीलचे कंटेनर वापरा. त्यानंतर सहावी गोष्ट म्हणजे पाणी पुरवठा. काही ठिकाणी पाण्यातील रसायने जसे की फ्लोराईड testosterone कमी करतात. त्यासाठी उपाय म्हणजे पाणी शुद्ध करून प्या. त्यानंतर सातवी गोष्ट म्हणजे मिंट. मिंट किंवा पुदिन्याचा अतिवापर testosterone कमी करू शकतो आणि त्यासाठी उपाय म्हणजे मिंट चहा मर्यादित घ्या. नंतर आठवी गोष्ट म्हणजे फ्राईड फूड्स. डीप फ्राईड पदार्थातील ट्रान्स फॅट्स हार्मोन उत्पादन कमी करतात आणि उपाय म्हणजे बेक केलेले किंवा ग्रिल केलेले पदार्थ खा. त्यानंतर नववी गोष्ट म्हणजे दुग्धजन्य पदार्थ.
काही दुग्धजन्य पदार्थांमध्ये हार्मोन्स असतात जे टेस्टोस्टेरॉनला दाबतात आणि त्यासाठी उपाय म्हणजे सेंद्रिय दूध आणि दूध उत्पादने निवडा. दहावी गोष्ट, कृत्रिम गोडव म्हणजेच आर्टिफिशियल स्वीटनर्स. कृत्रिम गोडवांचे संयुग टेस्टोस्टेरॉन उत्पादनावरती वाईट परिणाम करते आणि त्यासाठी उपाय म्हणजे नैसर्गिक गोड पदार्थ जसे की मध किंवा गूळ वापरा. मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे की कोणते पदार्थ तुमच्या टेस्टोस्टेरॉनला नुकसान पोहोचवू शकतात आणि या पदार्थांपासून दूर राहा आणि नैसर्गिक आहार निवडा. तुमच्या फिटनेसच्या प्रवासाला प्रोत्साहन देण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. तुमचं मत आणि प्रश्न कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत फिट आणि तंदुरुस्त राहा. तर आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.